राज्यातील विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी सत्तावीस मार्चला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. राजकीय वर्तुळात वेगवान घडामोडी घडतायत. चर्चेतील नावं बाजूला पडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातर्फे विदर्भातील नेते संजय खोडके यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. खोडके हे अमरावतीचे असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. काही काळ त्यांनी अजित पवार यांचे स्वीय सहाय्यक म्हणूनही काम केल्याचं सांगितलं जातं. संजय खोडके यांच्या पत्नी सुलभा खोडके याही अमरावती शहर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार आहेत. संजय खोडके हे अनेक वर्षांपासून अजित पवार यांच्यासोबत आहेत. अमरावती जिल्ह्यातील राजकारणात संजय खोडके यांच्या गटाचं वर्चस्व आहे. त्यांच्या पत्नी सुलभा खोडके या दोन हजार चार मध्ये बडनेरा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या आमदार होत्या. दोन हजार नऊ मध्ये अपक्ष उमेदवार रवी राणा यांनी त्यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये खोडके या आधी लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुक होत्या. मात्र राष्ट्रवादीनं नवनीत राणा यांना पाठिंबा दिला. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला अमरावतीमध्ये उमेदवार नव्हता. त्यामुळे राष्ट्रवादीतून सुलभा खोडके यांना आयात करून उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी भाजपच्या सुनील देशमुख यांचा पराभव करत सुलभा खोडके विजयी झाल्या होत्या. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी सुलभा खोडके यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांना राष्ट्रवादीनं प्रवेशानंतर अवघ्या दहा मिनिटात उमेदवारी जाहीर केली होती. त्यावेळी त्या तिसऱ्यांदा निवडून आल्या. आता संजय खोडके यांना अजित पवार यांनी उमेदवारी दिली आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यात अजित पवार आणि राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी अमरावती आणि पश्चिम विदर्भामध्ये राष्ट्रवादीची फारशी ताकद नव्हती. पण भाजप आणि शिवसेनेच्या या बालेकिल्ल्यात आता अजित पवार ताकद वाढवताना दिसतायत. Bureau report, Maharashtra news twenty four.